नमस्कार, T V next मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी श्रीधर कुलकर्णी. सणांचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी आहे. श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी येते आणि हा सण अतिशय उत्साहानं घरोघरी साजरा केला जातो. विशेषतः नागपंचमीचा सण म्हटलं की महिलांच्या दृष्टीनं हा अतिशय महत्त्वाचा सण आहे. या दिवशी महिला उपवास करतात, नागाची पूजा करतात. नागपंचमीचं नेमकं महत्त्व काय हे आज आपण जाणून घेऊया. आज आपल्याकडे सनातन संस्थेच्या समन्वयक मेघमाला जोशी आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
नागपंचमी निमित्त सर्व महिलांना मनपूर्वक शुभेच्छा. हा नागपंचमीचा सण नेमका कशा पद्धतीनं साजरा केला जातो आणि याचं महत्त्व काय?
हो, बरोबर आहे. आता जसं सरांनी सांगितलं की श्रावण महिन्यातला असं म्हणायला गेलं की पहिला सण कुठला आहे, तर आपण असं म्हणू शकतो की श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी हाच आहे. नागपंचमी म्हणजे आपल्याला नागदेवतेची पूजा करण्यापासून आपल्या श्रावण महिन्यातल्या सणांची सुरुवात होत असते.
बरोबर.
म्हणजे आपला जो हिंदू धर्म आहे, जो चिर म्हणजे अगदी अनंत काळापासून तो चालत आलेला आहे आणि पुढे पण असणार आहे. तर अशा अगाध अशा हिंदू धर्माने आपल्याला सांगितलेलं आहे की आपल्या चराचरामध्ये भगवंत आहे. बघा, आपण वडाच्या झाडाची पूजा करतो, त्याच्यामध्ये आपण ईश्वर बघतो. आपण श्वान म्हणतो की श्री दत्तात्रेयांच्या तिथे जे श्वान असतात त्याची पूजा आपण करतो. खंडोबाचं वाहन म्हणून पण आपण त्याची, खंडोबा या देवतेला आवडणारं वाहन म्हणून सुद्धा आपण त्याची पूजा करतो.
हम्म.
तर तसंच आपण नागदेवतेची पूजा पण याच भावाने करत असतो. तर त्याच्या मागे पण एक शास्त्रीय असं कारण आहे आणि त्याच्या मागे पण एक कथा आहे, तर ती पण आपण थोडक्यात समजून घेणारच आहोत. म्हणजे आपण असं बघितलं की पुरातन काळापासून हा सण सुरू आहे. नागपंचमीचं महत्त्व सांगताना आपण असं सांगू शकतो की श्रावणातला पहिला सण तरी आहेच आहे, पण भावाने भावाचं आयुष्य वाढावं म्हणून बहिणीने केलेला हा सण आहे.
बरोबर. या दिवशी महिला उपवास करतात असं काही, मग त्या उपवास करण्यामागं कारण काय? काय हेच आहे?
अगदी बरोबर आहे. या दिवशी महिला आवर्जून उपवास करतात, तर माझ्या भावाला दीर्घायुष्य लाभू दे, त्याचं सगळं कल्याण होऊ दे, म्हणजे त्या महिलेने त्या नागामध्ये आपल्या भावाला बघितलेलं आहे आणि त्यामुळे ते त्याचं प्रतीक म्हणून त्या दिवशी आवर्जून नागदेवतेची पूजा करून भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते आणि उपवास केला जातो.
हं. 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 अच्छा. आता घरोघरी जरी प्रतिमा काढून त्याची पूजा केली जाते, पण प्रत्यक्षात नागदेवतेची म्हणजे पूजा करणं तसं कठीण आहे अलीकडच्या काळात.
हो हो,
तर मग हे नागदेवतेची पूजा करताना महिलांनी कशा पद्धतीने पूजा करावी?
हो, अगदी छानच प्रश्न आहे. म्हणजे खरोखरच असं होता एक काळ की पूर्वी प्रत्यक्षच नागदेवतेला समोर आणून ठेवलं जायचं आणि तिची पूजा अर्चना केली जायची.
अच्छा.
पण आताच्या काळामध्ये तसं काही करणं शक्य नाहीये.
हं.
म्हणून आपण काय करतो तर शास्त्राने प्रत्येक गोष्टीला वेगवेगळे आधार दिलेले आहेत.
अच्छा.
मग एखादी गोष्ट आपल्याकडे नाहीये किंवा कमी आहे. आपण बघितलं ना कोरोनामध्ये सुद्धा आपल्याला त्या त्या वेळेचा आपदधर्म पण आपल्या हिंदू धर्मामध्ये संस्कृतीमध्ये सांगून ठेवलेला होता.
हो हो हो. बरोबर.
तर तसंच आता पण आहे. म्हणजे प्रत्यक्ष जरी श्री नागदेवता इथे नसली तरी त्याचं प्रतीक म्हणून मातीचा नाग करून किंवा चंदनाने आठ नाग आहेत तर ते पाटावर काढून, हळदी कुंकाचे नाग आहेत तर ते काढून, म्हणजे त्या त्या प्रांतानुसार आपल्या आपल्या कुळधर्मानुसार जशा प्रकारचे नाग काढणं अपेक्षित आहे तसे नाग काढून काही ठिकाणी अगदी रांगोळीने सुद्धा नाग काढले जातात आणि त्याचं मनोभावे पूजन केलं जातं.
हां. हां. नंदा काढता येतात. हो, बरोबर.
तर त्या पद्धतीने अशा नागांचे चित्र काढून किंवा त्याचे प्रतिमा काढून त्याचं पूजन केलं जातं.
बरोबर. तर नागपंचमी दिवशी पूजेला नेमकं कोणतं साहित्य वापरायचं?
हो, नागपंचमीच्या दिवशी म्हणजे आता आपण बघतो की नेहमीप्रमाणे जो कुलाचार आहे आपल्या घरातला त्या पद्धतीने आपल्याला तो सण साजरा करायचा आहे. त्यात प्राधान्याने हळदी कुंकू अष्टगंध आहे, अक्षदा आहेत.
हां.
त्याच्यानंतर नागदेवतेला आवर्जून दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवलं जातं. काही ठिकाणी त्या दिवशी उकडलेले जे पदार्थ असतात त्याचा पण नैवेद्य दाखवला जातो आणि काही ठिकाणी कोरड्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो, कारण काही ठिकाणी त्या दिवशी अजिबातच चूल पेटवलीच जात नाही.
बरोबर. ते नै नैवेद्य. हां. अच्छा.
म्हणजे त्यांच्या त्यांच्या शास्त्रानुसार म्हणजे त्यांच्या घरातल्या चालीरीतीनुसार ते करत असतात.
आता परंपरेप्रमाणे नागपंचमी साजरी होत असते. या काळामध्ये चिरणं, भाजी चिरणं असेल, तळणं असेल किंवा पोळ्या करणं असं असेल, हे करायचं नाही असं निषिद्ध मानलं जातं की हे का करू नये असं काही शास्त्र त्याचं आहे?
अगदी बरोबर आहे. म्हणजे तसं जर का आपण पाहिलं तर नागदेवता ही एक कनिष्ठ देवताच आहे आणि त्याचा उल्लेख अगदी पुरातन काळापासून आलेला आहे.
हो.
म्हणजे आपण बघतो की जेव्हा समुद्र मंथन होणार होतं तर त्या त्यावेळी सुद्धा वासुकीचा दोर करण्यात आला होता.
हां.
म्हणजे त्यावेळेला पण नागदेवतांनी मदत केलेली.
हो. अच्छा.
त्यानंतर त्या समुद्र मंथनामधनं जे विष निघालं, जे भगवान शिवशंकरांनी प्राशन केलं होतं, तर तेव्हा आपण बघितलं की त्यांच्या देहाची प्रचंड अशी आग होत होती.
हां. बरं.
मग शीतलता निर्माण करणारे वेगवेगळे पदार्थ त्यांना वाहिले गेले, अर्पण केले गेले.
हां. हां.
त्यावेळेला नऊ नाग आहेत तर त्यांनी काय केलं तर त्या हलाहलाचा थोडासा अंश ग्रहण केला.
हां. बरं.
त्यामुळे भगवान शिवशंकरांचा जो होणारा त्रास आहे तर तो कमी झाला.
हां.
आणि तेव्हा मग भगवान शिवशंकरांनी प्रसन्न होऊन नागदेवतेला वरदान दिलं की पृथ्वीवर मनुष्य जे आहेत तर ते तुझी पूजा अर्चना करतील, तू माझ्या तू मला केलेल्या मदतीबद्दल मी प्रसन्न होऊन तुला हा आशीर्वाद देत आहे.
अच्छा, बरोबर. आता नागदेवतेला शेतकऱ्यांचाही मित्र असं संबो संबोधलं जातं. हा शेतकऱ्यांचा मित्र कशा पद्धतीने असतो तो?
हो
म्हणजे काय त्याचा उपयोग होत असतो?
हो, म्हणजे आता आपण जर का भा- भौगोलिक स्थितीचा विचार केला तर आपण आता आताच्या काळामध्ये तरी पुष्कळ प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी आज बाजारात उपलब्ध झालेल्या आहेत.
हा. आहे अच्छा.
पण तसं पूर्वी इतकं तसं नसायचं.
नसं, हा.
त्या काळात मग उपद्रव करणारे जे कीटक होते, बेडूक होते किंवा वेगवेगळे जे हा उंदीर आहेत, तर त्याच्यामुळे काय व्हायचं तर पिकांचं नुकसान व्हायचं.
हा. उंदीर असतील, घुशी असतील. नुकसान होत. हा.
म्हणजे त्यामुळे काय असायचं की नागदेवतेचा जो नागांचा जो आधार आहे तर तो त्यावेळच्या शेतकऱ्यांना निश्चितच होता.
बरोबर.
म्हणजे त्यामुळे काय व्हायचं तर त्यांच्या शेताचं जे होणारं नुकसान आहे तर ते टाळलं जायचं.
हा हा. बरोबर आहे.
आणि त्यासाठी म्हणून मग त्या काळातल्या लोकांनी पण म्हणजे शेतकऱ्यांनी पण म्हणजे त्या नागदेवतेला देवता म्हणून तिचं पूजन केलेलं आहे.
हा. आता स- विविध प्रकारचे सर्प आपल्याला आढळतात, पण त्यातल्या त्यात आपण नाग हा एक मुख्य घटक आहे.
हम्म.
पण त्या दृष्टीने आपण त्याची पूजा करतो. पण नागाचे असे काही वे- वेगवेगळे प्रकार आहेत का, किंवा त्याचे काही अ, त्याविषयी काही असे अधिक माहिती आहे का?
म्हणजे या बाबतीत ना सर मी तुम्हाला एक श्लोक सांगते.
हा.
अनंतम वासुकीम शेषम पद्मनाभम च कंबलम शंखपालम धृतराष्ट्रम तक्षकम कालियाम तथा.
अच्छा.
म्हणजे अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया अशा नऊ जातींच्या नागांची आराधना करतात.
हम्म.
त्यामुळे सर्पभय उरत नाही आणि विषबाधाही होत नाही असं अनेकांची श्रद्धा आहे.
बरोबर. हे नऊ नाग आपण त्याची पूजा केली पाहिजे असं एक शास्त्र सांगितलं जातं. अ, त्या- त्याचा अर्थ काय वेगळा असं म्हणजे?
हो, म्हणजे आता आपण बघतो ना की कालिया मर्दन भगवान श्रीकृष्णाने केलं. तो जो तो जेव्हा डोहामध्ये आला होता तर विविध तिथल्या प्रजाजनांना तो त्रास देत होता, म्हणून भगवान श्रीकृष्णाने कालिया मर्दन केलं आणि कालिया मर्दन करून तिथल्या त्याच्या होणाऱ्या त्रासापासून तिथल्या लोकांचं रक्षण केलं.
हा. हा. अच्छा.
मग त्यानंतर कालियाने कालिया या सर्पाने भगवान शंकराकडे आणि श्रीकृष्णाकडे प्रार्थना केली की तू मला अभय दे, म्हणजे माझा संहार करू नको.
अच्छा. हा.
मग त्यानंतर भगवान श्रीकृष्णाने त्याला अभय दिलं आणि तेव्हापासून मग तो त्याचा शांतपणे समुद्रामध्ये निघून गेला.
हा.
आणि तेव्हापासूनही मग त्याही नागाचं असं ते त्या श्रीकृष्ण देवतेशी जोडल्या गेल्यामुळे त्याचं महत्व आहे. त्याच्या जोडीलाच आपण बघतो की क्षीरसागरामध्ये भगवान विष्णू हे शेषशय्येवर झोपलेले आहेत.
हो.
त्यामुळे तो जो देवता आहे, ती जी देवता आहे नागदेवता, त्यामुळे सुद्धा तिला अनन्यसाधारण असं महत्व त्या ठिकाणी मिळालेलं दिसतं.
ते बहुतेक देवदेवती देवतांकडे अ, नागराज हे आ- आ- त्यांच्याजवळ वास्तव्यास आहेत किंवा त्यांच्या सानिध्यात आहेत.
हो.
अ, हे एक त्यांच्या दृष्टीनं ती अ, सुरक्षेची ब- सुरक्षा म्हणून ते त्या नागाचं नाग त्यांच्या जवळ होता की त्यांना ते जास्ती अधिक प्रिय होते म्हणून नाग त्यांच्याजवळ असायचे.
हो, म्हणजे ती तसं पाहायला गेलं तर ह्या सगळ्या वरिष्ठ देवता आहेत आपण म्हणतो ना जसं असतं तर हा म्हणजे आपण तीन देवांना तर मुख्य देवताच मानतो, ब्रह्मा, विष्णू, महेश.
हो. शंकर असेल, महादेव, विष्णू आणि महेश. हा हा.
तर त्याच्याच जोडीला त्याच्यानंतरच्या टप्प्याच्या आणि त्यानंतरच्या मग काही देवता ह्या क्षुद्र देवता असतात आणि काही देवता ह्या सामान्य देवता पण असतात.
हा.
तर हे जे भगवान शिवशंकरांना, श्रीकृष्णाला त्या त्या अवतारामध्ये नागदेवतेने जे सहाय्य केलं त्याच्यामुळे त्यांना देवत्व असं प्राप्त झालेलं आहे.
हा. बरं.
वेगवेगळ्या देवतांनी प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद दिले आणि त्यांना पृथ्वीलोकावर तुम्ही पूजनीय व्हाल असा आशीर्वाद दिल्यामुळे तेव्हापासून नागपंचमी हा सण प्राधान्याने साजरा केला जातो.
आता नागराज देवता ही पूजनीय आहे. मग ह्या नागपंचमी दिवशी महिला असा कोणता खेळ खेळतात की त्याच्यातून त्यांना एक वेगळा आनंद मिळतो आणि तो एक आनंद द्विगुणित करण्यासाठी ते एक वेगळ्या माध्यमातून आपला हा सण साजरा करतात, तर त्याविषयी काय सांगू शकाल?
बरोबर. हो. याच्या संदर्भात एक छोटीशी अशी कथा आहे.
हा.
पुरातन काळामध्ये म्हणजे एक पाच पाच युग पाच युग असं पाठीमागं गेल्यानंतर लक्षात येतं की एक सत्तेश्वर आणि सत्तेश्वरी नावाचे भाऊ बहीण होते.
अच्छा.
मग काय झालेलं, नागपंचमीच्या आदल्या दिवशीच सत्तेश्वराचा मृत्यू झालेला. त्यामुळे त्याची जी बहीण आहे सत्तेश्वरी, ती प्रचंड तिला दुःख झालं आणि मग तिने काय केलं त्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी प्रच अन्न प्राशन केलं नाही आणि दुःख करत राहिली.
हा. हा.
त्यानंतर तिच्या लक्षात कसं आलं की तिला तिचा जो भाऊ आहे तर तो नागरूपात दिसला आणि त्यामुळे तिची श्रद्धा त्या नागदेवतेप्रती पडली आणि मग तिने तिला त्यालाच भाऊ म्हणून म्हणजे नागदेवतेलाच भाऊ म्हणून त्याची पूजा केली आणि मग नागदेवतेंनी तिने केलेल्या उपासामुळे किंवा तिने केलेल्या पूजेमुळे प्रसन्न होऊन तिच्या भावाला अभय दिलं.
हम्म. हा.
मग तेव्हापासून त्यांनी सांगितलं की जे कोणी महिला त्या दिवशी मला भाऊ म्हणून माझं पूजन करतील तिच्या घरादाराला सर्पापासून भय राहणार नाही, त्यांच्या घरामध्ये विषबाधा होणार नाही, तिचा जो भाऊ आहे त्याला दीर्घ आयुष्य मिळेल.
बरोबर. हा हा.
मग अशी श्रद्धा आहे, अशी भावना आहे, असा भाव आहे, त्यामुळे स्त्रिया त्या दिवशी हा उपवास प्राधान्याने करतात.
बरोबर. हा.
आता तुम्ही म्हटलं तसं आनंदाच्या बाबतीत आहे, पण त्या दिवशी कसं आहे की स्त्रिया वेगवेगळ्या प्रकारच्या खेळ खेळतात, म्हणजे जसं की झोके खेळतात.
हा. झोके खेळतात.
मग जसं झोका वर जातो तसं माझ्या भावाची प्रगती होऊ दे आणि झोका खाली येतो तसं तसं त्याच्या आयुष्यातून वेगवेगळे संकट, त्याचे कष्ट निघून जाऊ दे असा भाव जागृत होण्यासाठी तो झोका खेळला जातो.
हा. दूर. हा.
त्याबरोबर वायू आहे ना, वायू देवता पण तिथे असते ना ते झोका खेळताना, मग वायू तत्वाचा पण चांगला लाभ त्या स्त्रीला होतो आणि त्याच्यामुळे तिच्या देहावर जे काही हे असेल, अरिष्ट असेल तर ते निघून जातं.
हा हा. हा हा. बरोबर. हा.
म्हणजे अशी पण एक भावना त्याच्या संदर्भामध्ये आहे.
नागपंचमी दिवशी नागराजाची पूजा केली जाते. मग त्या दिवशी अशा कोणती लहरी पृथ्वीवर अवतरतात किंवा त्याच्या लहरीचा पूजन करणारा काही लाभ होतो?
अगदी बरोबर आहे. म्हणजे खरंच आहे, त्या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश या वेगवेगळ्या देवतांच्या लहरी या पृथ्वी तलावर येत असतात.
बरोबर.
मग त्यामुळे काय होतं, आपण जर का अशा पद्धतीने त्यांची पूजा आणि अर्चना केली म्हणजे नागदेवतेच्या संदर्भातली, तर त्या ज्या लहरी आहेत तर त्या सरळ सरळ मानवांना मिळतात आणि त्यांना पुढच्या काळासाठी, पुढच्या वर्षभरासाठी एक संरक्षण कवच या माध्यमातून मिळत असतं.
बरोबर. नागपंचमी दिवशी अ, पूजन करत असताना की त्या दिवशी नागपंचमी दिवशी विशेषतः महिला वर्गातून तळणे, चिरणे, कापणे, भाजणे असे प्रकार केले जात नाहीत स्वयंपाकघरामध्ये.
बरोबर.
तर याचं नेमकं कारण काय?
अगदी बरोबर. आत्ता आपण जो अ, बोललो एका टॉपिकबद्दल की एक वेगवेगळ्या देवतांच्या लहरी त्या दिवशी पृथ्वी तलावर येत असतात.
हां.
मग काय होतं, जेव्हा आपण अशा प्रकारच्या कृती करतो तर त्यामुळे त्या येणाऱ्या लहरींना खंड निर्माण होतो. अ, म्हणजे त्या दिवशी चिरलं, त्याचा आवाज आहे, त्याची स्पंदन आहे, तर ते एकमेकांशी न जुळल्यामुळे आपल्या अ, मनुष्याला त्याचा ना जो जेवढा आध्यात्मिक लाभ व्हायला पाहिजे तर तितका होत नाही.
हां.
आणि म्हणून शास्त्राने त्या दिवशी तळणे, कापणे, चिरणे आणि भूमी नांगरणे अशा काही गोष्टी आहेत तर त्या निषिद्ध म्हणून सांगितलेल्या आहेत.
बरोबर. नागपंचमी दिवशी अनेक ठिकाणी असे त्याची मिरवणूक वगैरे काढली जाते.
हं.
हे काय एक हे परंपरा म्हणून आहे की हा एक इव्हेंट म्हणून साजरा करण्याची प्रथा रूढ झाली आहे?
हो. हां, म्हणजे त्या त्या क्षेत्रानुसार तिथे त्या त्या देवतेचं किती महत्त्व आहे किंवा ती काही ठिकाणांमध्ये ती देवता जर का कुलदेवता असेल तर तिचं मोठ्या प्रमाणामध्ये सण साजरा करण्याची पद्धत त्या ठिकाणी असू शकते.
हां. हां. बरोबर.
तर त्यामुळे तिथं अ, अशा प्रकारचे मिरवणूक काढणं आहे.
अच्छा.
म्हणजे एकंदरीत काय तर त्या प्रत्येक सणामधून आनंद घेणे, आनंदी राहणे, जास्तीत जास्त भगवंताची आठवण काढणे, देवतांचे स्मरण करणे, नामस्मरणात राहणे, हे सगळं मनुष्याने करावं ना यासाठी ही अशी सुंदर रचना म्हणजे आपल्या ऋषीमुनींनी करून ठेवलेली आहे.
हां. बरोबर. हां. नागराज आहे याची पूजा करत असताना बऱ्याच वेळेला मातीच्या मूर्ती आणलेल्या जातात. मग पूजन झाल्यानंतर या मूर्ती विसर्जन करावयाच्या की तुळशीमध्ये ठेवून ते नि नियमित त्याचा मातीत रूपांतर होईल असं?
हो, अगदी बरोबर आहे. म्हणजे मोस्टली जर का आपण तसं बघितलं तर नागदेवता कुठे असते, तर एकतर बिळात राहते, काही स- झाडांवर, वृक्षांवर राहते.
हां.
मग आता आपण असा भाव ठेवू शकतो, समजा आपण पाटावर जरी त्याचे अ, नऊ असे नाग काढून त्याचं पूजन केलेलं असेल किंवा आपण मातीचा नाग आणून सुद्धा त्याचं पूजन केलेलं असेल, तर दुसऱ्या दिवशी त्याची उत्तर पूजा करून आपण ते ना झाडाच्या मुळाशी सोडून द्यायचे असतात.
हां. हां.
म्हणजे जेणेकरून त्यांना झाडावर राहायचं असेल तर झाडावर, नाही तर त्या माध्यमातून खाली त्याचं जिथं निवास आहे तिथे तो चालला जाईल.
बरोबर. हां.
मग उत्तर पूजेनंतर जे काही आहे तर ते झाडाच्या मुळाशी असं तिथे मी त्याला सोडत आहे असा भाव ठेवून ते सोडलं जातं.
बरोबर. आता नागपंचमीची आपण वेगवेगळे माहिती घेतलेली आहेच. हे जरी असलं तरी नागराजाची जी पूजा करताना बऱ्याच वेळेला महिला थेट पूजा करताना थोडंसं घाबरतात, कारण तो शेवटी एक प्राणी आहे तो.
बरोबर.
मग अशा वेळेला जर त्यांना प्रत्यक्ष नागाची पूजा करता आली नाही तर ठिकठिकाणी काही अशी नागाची मंदिरं आहेत का की तिथे जाऊन त्यांनी पूजा केली चालू शकते?
हम्म. हो, काही ठिकाणी काही भागांमध्ये अशी मंदिरं पण आहेत.
नागाची स्वतंत्र मंदिरं आहेत.
मंदिरं पण आहेत आणि तिथे जाऊन आपण ती पूजा करूच शकतो, साहजिकच आहे.
बर.
अ, आता तुम्ही जे म्हणालात ते खूप मला महत्वाचं वाटलं सर, की अशा मुक्या प्राण्यांना पकडून आणून त्यांची पूजा करण्यापेक्षा आपण असं प्रतीक रूपात किंवा त्या देवतेचं जिथं मंदिर आहे तिथे जाऊन आपण जर काही पूजा केली तर निश्चितच देवता आपल्यावर प्रसन्न होणारच आहे आणि आपल्याला आशीर्वाद देणारच आहे.
हां. नागपंचमी दिवशी नागाची पूजा करताना महिला नटून तटून आणि वेगवेगळ्या मंदिरामध्ये जाऊन नागाची पूजा करतात. अशा वेळेला या महिला भावासाठी नेमकी कोणती प्रार्थना करतात?
हो, अ, खरंच आहे. त्या दिवशी म्हणजे असे नागदेवतेला त्यांनी भावाच्या रूपातच बघितलेलं असतं, त्यामुळे माझ्या भावासाठी प्रार्थना करणं हा त्यांचा त्या दिवशी निश्चितच तो हक्कच आहे.
हां,
मग त्यांनी अतिशय भावपूर्ण अशी ती प्रार्थना करावी की हे अ, नागदेवते, मी तुझे पंचप्राणांनी पूजा करत आहे, माझ्या पंचप्राणांची तू शुद्धी कर, माझ्यावर कृपा कर, तसंच माझ्या अ, भावाला दीर्घायुष्य दे, सद्बुद्धी दे, त्याच्या जीवनामध्ये येणाऱ्या विविध अडचणी अडथळे दूर होऊन त्यालाही सत्कर्म करत पुढे पुढे जाण्याची सद्बुद्धी दे आणि अ, शेवटी त्यालाही मोक्ष प्रदान कर.
बरोबर. हां, हां.
म्हणजे अशी प्रार्थना भावपूर्ण भगिनी त्या दिवशी भावासाठी निश्चितच करून स्वतःसह भावाच्या सुद्धा कल्याणासाठी प्रार्थना निश्चितच त्या दिवशी करू शकतात.
बरोबर. आता पूर्वीच्या काळी असे यज्ञ वगैरे व्हायचे, ऋषीमुनी यज्ञ करायचे. मग या यज्ञाच्या वेळेला काही सर्प राजांनी किंवा नागदेवतांनी त्या ठिकाणी येऊन त्रास दिला अशी काही आख्यायिका आहेत.
हम्म.
तर हे टाळण्यासाठी त्यांना ईश्वराने किंवा दा देवतांनी कशा प्रकारे मदत केली?
हो, म्हणजे पूर्वी आपल्याला अ, माहिती असेल कदाचित की जन्मेजय नावाचा राजा होता.
हां,
तर अ, त्याला पण असाच त्रास झालेला. मग त्याने काय केलं तर पृथ्वीवर ना अ, सर्पयज्ञच सुरू केला.
बर
वेगवेगळ्या सर्पांच्या आहुती त्याने यज्ञामध्ये टाकायला सुरुवात केली. मग असंच जर का सुरू राहिलं तर पृथ्वी तलावरून संपूर्ण नागजातीच नष्ट होईल अशी भीती निर्माण झालेली.
बरोबर. हां,
मग त्यावेळेला वेगवेगळ्या देवतांनी, ब्रह्मदेवतांनी त्याला येऊन समजवलं आणि मग त्यांनी तो यज्ञ थांबवला.
बरोबर. हां, हां,
तो ज्या दिवशी यज्ञ थांबवला तो दिवस म्हणजे सुद्धा श्रावण महिन्यातली नागपंचमी हाच होता.
हां, हां.
आणि त्यामुळे त्या नागांना त्या दिवशीपासून आयुष्य मिळालं किंवा त्यांना जिवंत राहण्यासाठी असा चांगला काळ आणि चांगलं स्थळ मिळालं, म्हणून सुद्धा त्या दिवशीपासून नागपंचमी हा सण साजरा केला जातो.
तर आज आपल्या ब या ठिकाणी नागपंचमी निमित्त मेघमाला जोशी इथं आल्या आणि ते नाग त्यांनी नागपंचमीचं महत्त्व आणि नागदेवताची पूजा कशी करावी, या काळात कोणकोणती पथ्य पाळावीत, नागदेवताची पूजा करताना नियमित कोणते त्याची साधनं वापरावीत, हे पूजा करताना कोणते साहित्य वापरावं हे त्यांनी सांगितलं. आणि नागदेव नागपंचमी दिवशी महिला कशा पद्धतीने खेळ खेळतात आणि त्याचा एक प्रकारे आनंद घेतात हेही त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलं. या नागपंचमी दिवशी विशेषतः महिला या भावासाठी उपवास करतात. भावाला उत्तम आरोग्य लाभो, त्याची उन्नती हो अशी ते प्रार्थना करत असतात. वेगवेगळ्या देवदेवतांनी सुद्धा नागराजाचा आधार घेऊन काही ठिकाणी युद्ध जिंकली होती. अशा परिस्थितीमध्ये तेव्हापासून ही नागपंचमी प्रथा, नागपंचमीचा सण साजरा करण्याची प्रथा सुरू झाली आणि ती आज तागायत सुरू आहे. प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये शुद्ध पंचमीला हा नागपंचमी सण अतिशय उत्साहानं, भक्तिभावानं आणि मनोमन पूजा करून साजरा केला जातो. नागपंचमीनिमित्त सर्व दर्शकांना मनपूर्वक शुभेच्छा.